अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे दोन जुलै, वार मंगळवार आणि आज आलेली आहे योगिनी एकादशी. योगिनी एकादशी ही अत्यंत महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. आषाढी एकादशीच्या अगोदर येणाऱ्या एकादशीला योगिनी एकादशी असं म्हटलं जातं. एकादशी तिथी ही भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित असते. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं, कारण प्रत्येक एकादशीच्या तिथीनुसार भगवान विष्णूच्या विविध रूपांची पूजा केली जाते. या विविध रूपांमध्ये आपल्याला भगवान विष्णूचे दर्शन हे होत असते. योगिनी एकादशीला मोक्षदायी एकादशी असंही म्हटलं जातं. योगिनी एकादशीचं व्रत हे अधिक कठीण असले तरी त्याचे शुभ फळ आपल्याला प्राप्त होते. हे व्रत केल्याने भगवान विष्णूंची आपल्यावरती कृपा ही नक्कीच राहते. एकादशी व्रत केल्याने आपली अनेक पापातून मुक्ती होते. मोक्षप्राप्तीसाठी आणि जीवनात सुख समृद्धी आणि वैभव प्राप्तीसाठी योगिनी एकादशीचं व्रत हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. योगिनी एकादशी सर्व पाप दूर करण्यासाठी व्रत करणाऱ्या व्यक्तींना कौटुंबिक आनंद देत असते. हे व्रत केल्याने सर्व प्रकारचे यश आपल्याला मिळत असते. प्रत्येक कामात आपल्याला यश मिळत असते. जर आपण काही वाईट कर्म केले असेल, काही पाप केले असेल, प्रत्येकाकडून छोटी मोठी पापही घडतच असतात आणि या पापातून, या वाईट कर्मातून आपल्याला मुक्त होण्यासाठी हे व्रत अत्यंत फलदायी मानलं जातं. तसेच या दिवशी वाईट कर्मातून आणि पापातून मुक्तता होण्यासाठी काही उपाय, प्रभावी उपाय देखील केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला सायंकाळी हा उपाय करायचा आहे. आपल्याला कापरासोबत अशी एकही वस्तू जाळायची आहे. ही वस्तू घरामध्ये आपल्याला जाळल्याच्या नंतर आपल्या घरातली जी नकारात्मकता आहे ती दूर होईल. घरामध्ये अडचणी, वादविवाद, नवरा बायकोमध्ये भांडणं, लेकरं चिडचिड करणं, छोटी आपल्या मुले असेल ती ती न ऐकणं, हे सर्व आपल्या घरातून दूर होऊन जाते. आपल्या घरामध्ये नकारात्मकता असले तर अशा ह्या गोष्टी ह्या घडतच असतात आपल्यामध्ये. मुलं न ऐकणं, नवरा बायकोमध्ये कलह, भांडणं होणं, ह्या सतत गोष्टी आपल्या घरामध्ये घडतच असतात. त्यामुळे आपल्या विशेष तिथीला काही विशेष उपाय हे करायचे असतात. तर आज आपल्या सायंकाळी हा उपाय करायचा आहे. साडेसहाला हा उपाय करायचा आहे आपल्या. तसं तर तुम्हाला नाही झालं तर तुम्ही अकरा वाजेपर्यंत सुद्धा करू शकता, पण जास्तीत जास्त प्रयत्न करा की लवकर करण्याचा. एक मातीची तुम्हाला पंती घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये तुम्हाला थोडेसे अक्षदा ठेवायचे आहेत आणि त्यावर तुम्हाला भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. आता तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर मग तुमच्या घरी जे कापूर आहे ते तुम्हाला ठेवायचं आहे. त्या तांदळावरती थोडंसं त्यावरती आपल्याला थोडंसं तूप टाकायचं आहे, अगदी थोडंसं टाकायचं आहे तूप. आणि या तुपावरती तुम्हाला दोन अख्ख्या फुलवाल्या लवंगा ठेवायच्या आहेत आणि दोन वेलची ठेवायची आहे. हे तुम्हाला देवघराच्या समोर प्रज्वलित करायचं आहे. या पंतीच्या खाली एक छोटीशी प्लेट ठेवायची आहे तुम्हाला.
आणि हे प्रज्वलित केल्याच्या नंतर तुम्हाला सर्व घरभर हे फिरवायचं आहे. मेन दरवाजा तुमचा आहे ते मुख्य दरवाजा उघडा करायचा आहे आणि तुम्हाला संपूर्ण घरभर फिरवायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करत हे संपूर्ण तुम्हाला घरभर फिरायचं आहे. हे घेऊन याचा धूर संपूर्ण घरभर आपल्याला फिरवायचा आहे. आपल्या घरातली नकारात्मकता निघून जाण्यासाठी आपल्याला हे करायचं आहे. हे संपूर्ण घरभर फिरवल्याच्या नंतर तुमच्या मेन उंबरट्यावर ही पंती ठेवायची आहे तुम्हाला. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि हे शांत झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, यातलं जे आपण टाकले होते दोन लवंगा वेलची हे तुम्हाला उचलून घ्यायचं आहे आणि एका साईडला तुम्हाला टाकून द्यायचं आहे, जेणेकरून हे कोणी असं याच्यावर ओलांडून जाऊ नये. किंवा तुमच्या घराच्या समोर एखादं मोठं झाड असेल तर त्या झाडाच्या बुडाला बी तुम्ही टाकू शकता, पण मनी प्लॅन्टचं झाडाच्या बुडाला नाही टाकायचं आणि तुळशी मातेच्या तिथं नाही आपल्याला हे टाकायचं आहे. जे आपण हे कोणते बी घरातली जे नकारात्मकता जाळण्यासाठी हे उपाय केलेले असतात तिथं नाही आपल्याला टाकायचे असतात त्या दोन दोन झाडाला. बाकी तुम्ही कोणत्याही झाडाच्या खाली टाकू शकता. झाड नसेल तर एका साईडला तुम्ही टाका, जेणेकरून कोणी असं हे ओलांडून नाही जाऊ नये अशा ठिकाणी तुम्ही टाकू शकता. आणि तुम्हाला काय करायचं आहे, आज सायंकाळी तुम्हाला तुळशीजवळ तुम्हाला गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. आज योगिनी एकादशी आहे त्यामुळे तुम्हाला तुपाचा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे तुळशी मातेच्या समोर. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अत्यंत हा उपाय सोपा साधा आहे पण अत्यंत प्रभावीशाली उपाय मानला जातो. आपल्याला काही दिवसातच आपल्याला फरक जाणवायला सुरुवात होईल. फक्त श्रद्धेने आणि विश्वासाने तुम्ही हा उपाय आवर्जून आज योगिनी एकादशीच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. अत्यंत सोपा हा उपाय आहे. घरातील नकारात्मकता ही निघून जाण्यासाठी आपण विशेष तिथीला काही असे उपाय केले तर नक्कीच आपल्याला फरक जाणवायला सुरुवात होईल. आपल्या ज्या काही समस्या आहेत ते दूर होण्यास आपल्याला मदत होईल. त्यासाठी तुम्हाला आज सायंकाळी हा उपाय करायचा आहे. अगदी तुम्ही उपाय साडेसहा वाजल्यापासून ते रात्रीच्या अकरा वाजेपर्यंतही करू शकता. तुम्हाला शक्य झालं तर साडेसहा ते साडेसातच्या मध्ये तुम्ही उपाय करा. तुम्हाला होत नसेल साडेसात वाजेपर्यंत करणं तर मग तुम्ही रात्रीच्या अकरा वाजेपर्यंत सुद्धा करू शकता. हा उपाय अत्यंत प्रभावीशाली मानला जातो, त्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपल्या मुलांना काही नकारात्मकता असते, चिडचिडपणा वाढलेला असते, ते सुद्धा तुम्हाला दूर होण्यास तुम्हाला मदत होईल. नवरा बायकोमधले सुद्धा भांडण सुद्धा तुम्हाला, कारण कापरामध्ये एवढी शक्ती असते, त्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून करा. श्री स्वामी समर्थ.